नमस्कार, balvishwa Marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचं वजन वाढवणारे, इम्युनिटी बूस्ट करणारे आणि अतिशय हेल्दी आणि टेस्टी असणाऱ्या अशा सात वेगवेगळ्या फळांच्या प्युरीज पाहणार आहोत. वळूया पहिल्या प्युरीकडे, जी आहे अवोकॅडो प्युरी. अवोकॅडो हे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी, विशेषतः बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर असे हेल्दी फॅटी ॲसिड्स आहेत. यासोबतच यामध्ये व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के आहे, ज्यामुळे बाळाची संपूर्ण जी काही वाढ आहे आणि विकास आहे ही बूस्ट व्हायला किंवा छान पद्धतीने व्हायला मदत होते. इथे एक छान पिकलेलं अवोकॅडो आपण घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला यामधला गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही हे या, याची वरची जी सालं आहेत ही हाताने सुद्धा बाजूला करू शकता, काही हरकत नाही. तर तुम्ही ते पाहू शकता, अतिशय इझिली हे जे काही अवोकॅडो आहे हे छान निघलं जातं. यानंतर आपल्याला याचे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ब्लेंडरमध्ये किंवा मिक्सरमध्ये आपल्याला याची प्युरी करायची आहे. हे अतिशय स्मूथ असतं. यामध्ये तुम्हाला अगदी थोडंसं फॉर्म्युला मिल्क, ब्रेस्ट मिल्क किंवा ॲनिमल मिल्क घालायचं आहे बाळाच्या वयानुसार. शक्यतो बाळ एक वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्हाला फॉर्म्युला मिल्क किंवा ब्रेस्ट मिल्कचा वापर करायचा आहे. हे दोन्हीही दूध तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा टाकून याची स्मूथ अशी प्युरी ब्लेंडर जारमध्ये करून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता, अगदी दही ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने स्मूथ आणि सिल्की अशी ही आपली अवोकॅडो प्युरी तयार झालेली आहे. बाळाला ही प्युरी तुम्ही as a first solid food म्हणून देऊ शकता. सहा महिन्यानंतर आयडियली तुम्ही बाळाला अवोकॅडो देऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी आपली ही अवोकॅडो प्युरी तयार झालेली आहे. अतिशय टेस्टी आहे. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा शुगर किंवा आणखी काहीही ॲड करण्याची गरज नाही. बाळ हा आहे असा खूप छान एन्जॉय करेल. यानंतरची पुढची जी प्युरी आहे ती आहे पपईची प्युरी. यासाठी आपण एक छान पिकलेली पपई इथे घेतलेली आहे. शक्यतो तुम्हाला लहान बाळांना पिकलेली पपईच द्यायची आहे. यामधले जे बिया आहेत या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला बाजूला करून घ्यायच्या आहेत. पपईसुद्धा लहान बाळांसाठी अतिशय फायदेशीर असते. जनरली तुम्ही सात ते आठ महिन्याच्या दरम्यान बाळाला पपई इंट्रोड्यूस करू शकता. यामधल्या बिया काढल्यानंतर आपल्याला याचे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, वरची सालं काढायची आहेत. पपईमध्ये सुद्धा भरपूर असं व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन के आहे की ज्यामुळे बाळाचे डोळे किंवा बाळाची दृष्टी ही छान पद्धतीने डेव्हलप व्हायला मदत होते. यासोबतच बाळाचं डायजेशनसुद्धा यामुळे उत्तम राहतं. यामध्ये भरपूर पाणी आहे, त्यामुळे बाळाला हे हायड्रेटेड ठेवायला मदत करतं. पपईमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं की ज्यामुळे बाळाची स्किनसुद्धा छान व्हायला मदत होते, बाळाची इम्युनिटी बूस्ट होते आणि खूप सारे आजार बाळापासून दूर व्हायला मदत होते. या पद्धतीने आपण पपईची वरची सालं काढून याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी हे ब्लेंडर जारमध्ये घालून याची बारीक अशी प्युरी करणार आहे. सुरुवातीला तुम्हाला पाणी घालण्याची गरज नाही आहे, असं हे तुम्हाला ब्लेंड करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर अगदी थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालून तुम्हाला याची परत स्मूथ प्युरी करून घ्यायची आहे. पपईसोबत तुम्हाला दूध घालण्याची गरज नाही, अगदी थोडंसं पाणी घालून सुद्धा तुम्ही याची प्युरी करू शकता, जी अतिशय टेस्टी लागते आणि बाळासाठी खूप जास्त फायदेशीर सुद्धा असते. अगदी इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे आणि याची स्मूथ अशी प्युरी आपण तयार करून घेतलेली आहे. ही प्युरी तुम्ही बाळाला अकरा ते पाचच्या दरम्यान कधीही देऊ शकता. जनरली एक ते दोन फळं बाळाने डायजेस्ट केली की त्यानंतर तुम्ही बाळाला पपई इंट्रोड्यूस करू शकता. म्हणजे सात ते आठ महिन्याच्या दरम्यान तुम्ही बाळाला पपईची प्युरी किंवा इतर काही पदार्थामध्ये पपईचा ज्यूस किंवा पपई बाळाला देऊ शकता. तर अशा प्रकारे आपली ही पपईची प्युरी तयार झालेली आहे. यानंतर पुढे आहे musk melon puree, ज्याला आपण टरबूज असंही म्हणतो. तर हे छान पिकलेलं एक मी टरबूज घेतलेलं आहे, ज्याची वरची सालं काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. अतिशय गोड आणि भरपूर रसाळ असं हे टरबूज लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे, कारण यामध्ये सुद्धा भरपूर व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, ज्यामुळे बाळाची इम्युनिटी आहे ही बूस्ट व्हायला मदत होते. बाळाची ओव्हरऑल ग्रोथ आहे ही सुद्धा बूस्ट व्हायला, इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. बाळाच्या वजन वाढीसाठी, भूक वाढवण्यासाठी किंवा बाळाला हायड्रेटेड ठेवण्यासाठी अतिशय फायदेशीर असं हे फळ आहे, जे तुम्ही सात ते आठ महिन्याच्या दरम्यान बाळाला देऊ शकता. ही प्युरी बनवत असताना तुम्हाला पाणी किंवा साखर यापैकी काहीही यामध्ये ॲड करण्याची गरज नाही. यानंतर आपली पुढची प्युरी आहे ती म्हणजे pear puree. हे pear puree बनवण्यासाठी आपण एक छान पिकलेलं पेअर घेतलेलं आहे, ज्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. विशेषतः बाळ जर आठ महिन्यापेक्षा लहान असेल तर तुम्हाला याची सालं काढूनच पेअरचा वापर करायचा आहे. बाळ जर आठ महिन्यापेक्षा मोठं असेल तर तुम्ही सालांसहित हे जे काही पेअर आहे हे तुम्ही बाळाला देऊ शकता. याची वरची सालं काढून आपण छान असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे मी एका पातेल्यामध्ये घालणार आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर स्टीमसुद्धा करून घेऊ शकता, उकडून घेऊ शकता. मी अगदी थोडंसं पाणी म्हणजे चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर हे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. फोर्कच्या साहाय्याने तुम्हाला चेक करायचं आहे, पेअर आपलं छान व्यवस्थित शिजलेलं आहे आणि हे आता थोडंसं थंड करून आपल्याला मिक्सर जारमध्ये पाण्यासहित घालायचं आहे. पाणी जेव्हा तुम्ही जास्त घालता तर त्यानंतर कन्सिस्टन्सीसुद्धा याची पातळ होऊ शकते आणि पेअर हे खूप पटकन शिजतं, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून प्रॉपर कन्सिस्टन्सी होईल यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी स्मूथ सिल्की अशी ही प्युरी तयार झालेली आहे. पेअर जे आहे हे बाळासाठी, बाळाच्या हाडांच्या किंवा मसलच्या ग्रोथसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. शिवाय तुम्ही रेग्युलर बाळाला जर पेअर देत असाल तर बाळ हा कधीही कॉन्स्टिपेटेड होणार नाही. शिवाय बाळाची इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी सुद्धा हे फळ अतिशय फायदेशीर आहे. हे तुम्ही बाळाला सहा महिन्यानंतर देऊ शकता. पुढची जी प्युरी आहे ती आहे बनाना म्हणजेच केळीची प्युरी. यासाठी मी अगदी छान पिकलेलं एक अर्ध केळ घेतलेलं आहे, बनाना घेतलेला आहे. याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि हे ब्लेंडर जारमध्ये आपल्याला दूध, पाणी किंवा ब्रेस्ट मिल्क, फॉर्म्युला मिल्क यासोबत याची छान प्युरी करून घ्यायची आहे. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की दुधाबरोबर केळी मिक्स करू नये किंवा ॲड करू नये, तर यावरती आपला एक सेपरेट डिटेल व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी हे ॲड करत असताना किंवा बाळाला देत असताना काय काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे.
जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनमध्ये तुम्हाला याचा व्हिडिओ मिळेल, तुम्ही तिथे क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. सहा महिन्यानंतर as a first solid food म्हणून तुम्ही बाळाला ही banana puree इंट्रोड्यूस करू शकता. केळीमुळे बाळाला पटकन एनर्जी मिळते, बाळाचं पोट खूप छान पद्धतीने भरलेलं राहतं. याबरोबरच यामध्ये भरपूर असं फायबर आहे ज्यामुळे बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं. म्हणजे बाळाला लूज मोशन लागली असेल किंवा बाळ कॉन्स्टिपेटेड होत असेल तर दोन्ही केसमध्ये केळी किंवा बनाना खूप जास्त फायदेशीर आहे, तुम्ही बाळाला हे जरूर देऊ शकता. यानंतर पुढची जी आपली प्युरी आहे ती आहे वॉटरमेलन म्हणजेच कलिंगडची प्युरी. ही प्युरी बनवण्यासाठी तुम्हाला अगदी छान पिकलेलं लालसर असं गोड असणारं एक कलिंगड घ्यायचं आहे आणि शक्यतो बाळाला देत असताना या याचा जो मधला भाग आहे ज्यामध्ये बिया नसतात तर असा भाग तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याचे छान तुकडे करायचे आहेत. कलिंगडचा जो मधला भाग आहे हा थोडा जास्त गोड असतो, जो लहान मुलं हे अगदी आवडीने खातात. इतर भाग घेत असताना सुद्धा त्यामध्ये बिया येणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे तुकडे आपल्याला आता मिक्सर जारमध्ये घालून पाणी किंवा साखर न घालता बारीक करून घ्यायचे आहे. याचा एक छान ज्यूस करून घ्यायचा आहे आणि हा ज्यूस तुम्ही लहान बाळांना देऊ शकता. मोठे तुकडे राहिले असतील तर तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता आणि असा हा हेल्दी टेस्टी कलिंगडाचा ज्यूस बाळाला देऊ शकता. कलिंगडमध्ये भरपूर असे व्हिटॅमिन सी आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत. बाळाला हायड्रेटेड ठेवण्यासाठी, शरीरामध्ये आयरन ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होण्यासाठी कलिंगड हे खूप जास्त फायदेशीर आहे. आठ महिन्यानंतर तुम्ही हे कलिंगड बाळाला जरूर देऊ शकता. त्यानंतर पुढचा आहे डाळिंबाचा ज्यूस. डाळिंबाचा ज्यूस बनवण्यासाठी आपण इथे काही डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. डाळिंब हे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. विशेषतः बाळाचं हिमोग्लोबिन जर कमी असेल किंवा आयरन कमी असेल तर त्यावेळी हा ज्यूस खूप जास्त फायदेशीर ठरतो. वाढत्या वयामध्ये लहान मुलांच्या पोटामध्ये वारंवार जंत होतात तर त्यापासून सुद्धा मुलांना प्रोटेक्शन मिळण्यासाठी डाळिंब हे खूप जास्त फायदेशीर असते. ही रेसिपी तुम्ही आठ महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला जरूर देऊ शकता. डाळिंबाचे दाणे आपण एका ब्लेंडर जारमध्ये घातलेला आहे. अगदी थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे पल्स देत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामधले जे काही मध्ये बिया असतात किंवा थोडा जाडसर भाग असतो तो बारीक होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता जाडसर असा वरचा जो काही भाग आहे तोच फक्त बारीक होईल. या पद्धतीने आपण हे ब्लेंडर जारमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गाळणीच्या साहाय्याने तुम्हाला हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधल्या जे काही जाडसर बिया आहेत किंवा जाडसर भाग आहे हा बाळाच्या घशामध्ये अडकणार नाही. शक्यतो हा बाळाला द्यायचा नाही कारण तो बाळाला डायजेस्ट होत नाही. मोठ्या म्हणजे एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी तुम्ही यामध्ये थोडासा मध घालून सुद्धा ॲड करू शकता. तर अशा या सात दिवसांच्या सात फळांच्या प्युरीज आहेत, जरूर ट्राय करा आणि कशा वाटल्या सांगायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Bye bye.